मृत्यूच्या दाढेतून परत आणणारे शिवलीलामृताचे पारायण शिवकृपा प्राप्त करण्यासाठीच केले जाते आणि शिवलीलामृताच्या पारायणाने आपल्या इच्छा, आपल्या आकांक्षा या सर्व पूर्ण होतात. आपल्या आयुष्यामध्ये ऐश्वर, संततीप्राप्तीची इच्छा यासुद्धा इच्छा पूर्ण होतात. इतकंच नाही तर तुम्हाला कर्जातून, आजारपणातून मुक्ती मिळते ह्या शिवलीला अमृताच्या पारायणाने. कोणत्याही प्रकारची इच्छा धरून जर संकल्प करून संकल्पयुक्त आपण जर हे पारायण केलं तर ह्या इच्छापूर्तीचा अनुभव हा आपल्याला येतोच आणि शिवकृपेचा सुद्धा आपल्याला अनुभव येतो. तर या पद्धतीचं पारायण नक्की कसं करावं, त्याचे नियम काय असतात आणि ते कधी करायचं असतं हे या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात जाणून घेऊ. व्हिडिओला पहिल्यांदाच पाहत असाल, चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस आरोग्यदायी, भरभराटीचा आणि ऐश्वर्यपूर्ण जावो आणि तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण हे अतिशय पवित्र असा या ग्रंथाचे पारायण आहे. अतिशय पवित्र असा हा ग्रंथ मानला जातो आणि याचं सोमवारच्या दिवशीच याचं जे वाचन आहे, जी सुरुवात आहे ती सोमवारपासूनच करतात. आणि जर श्रावण महिन्यामध्ये याचं जर पारायण केलं तुम्ही 7 दिवसाचं तर त्याच्यासारखं शीघ्र फलदायी असं काही नाही. खूप म्हणजे खूप तुम्हाला याच्यातून जी पॉझिटिव्ह एनर्जी किंवा तुमच्या मनामध्ये कोणतीही इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यास मदत होते. तर शिवशंकर हे भोलेनाथ आहेत आणि ह्या पवित्र ग्रंथाचं वाचन हे या श्रावण महिन्यात तुम्ही करावं, कारण 28 जुलै 2025लाच पहिला श्रावण सोमवार आहे आणि या सोमवारपासून जरी तुम्ही पारायणला सुरुवात केली तरी चालेल, नाही जमलं तर पुढच्या आठवड्यामध्ये त्या सोमवारपासून जरी सुरुवात केली तर चालेल, कारण श्रावण महिना हा शिवाला समर्पित आहे. त्यामुळं शिवशंकराची जेवढीही आपण श्रावण महिन्यामध्ये जरी सेवा केली तर त्याचं पुण्य हे आपल्याला मिळतंच. जेव्हा आपण कोणत्याही देवाची सेवा करत असतो, जेव्हा आपण देवाकडे 2 पावलं जातो, सेवा करतो, तेव्हा देव आपल्याकडे 100 पावलं चालत येत असतो. कोणताच देव उपकार ठेवत नाही, आपण केलेल्या सेवा ठेवत नाही, तर त्या आपल्याला 10 पटीनं तो परत करत असतो. फक्त तुमच्या मनामध्ये करण्याची ताकद हवी आहे, तुमच्या मनामध्ये करण्याची उमेद हवी आहे आणि तुमचं मन म्हणजे पवित्र असावं. पहिली गोष्ट, तुमच्या मनामध्ये कोणत्याही गोष्टीचं विचार नसावेत, निगेटिव्ह विचार नसावेत. श्रद्धेनं जर तुम्ही कोणत्याही ग्रंथाचं पारायण केलं ना तर त्याचं फळ तुम्हाला हमखास देवाला द्यावंच लागतं आणि ते मिळतंच.
तर सुरुवातीला शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करण्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा शिवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे, शिवशंकराच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला प्रार्थना करायची आहे की शिव महादेवाला प्रार्थना करायची आहे की माझ्याकडून हे जे शिवलीलामृताचं पारायण आहे मी करत आहे आणि ते माझ्याकडून तुम्ही निर्विघ्नपणे पार करून घ्यावं, करून तुम्ही घ्या माझ्याकडून, कारण करता करविता देव असतो, आपण फक्त निमित्त असतो, करून तर तेच घेत असतात. तर त्यांना अशी विनंती करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला घरी येऊन, जर मंदिरात नाही तुम्हाला जमलं तर घरी येऊन तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प केल्यानंतर तुम्हाला संकल्प अगदी साध्या सोप्या पद्धतीने आहे. आपल्या चॅनलवरती संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला उजव्या हातामध्ये फूल घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायचं आहे, हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घ्यायचं आहे. तर तुम्हाला संकल्प करताना तुमचं नाव सांगायचं आहे, तुमचं गोत्र सांगायचं आहे. जर तुमचं गोत्र माहिती नसेल तर कश्यप हा शब्द उच्चारायचा आहे आणि ते पाणी एका डिशमध्ये तुम्हाला खाली प्लेटमध्ये असं तळहातातलं पाणी सर्व फूल वगैरे अक्षदा सोडायचं आहे. याला संकल्प करणं असं म्हणतात. आणि ते संकल्प करताना तुम्ही कशासाठी संकल्प पकडलेला आहात किंवा धरलेला आहात, तुमच्या मनामध्ये कोणत्या प्रकारची इच्छा आहे ती सांगायची आहे आणि त्यानंतरच मग ते पाणी हातातलं प्लेटमध्ये सोडायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा, कोणतीही जर सेवा केली ना तर ती अतिशय शीघ्र फलदायी असते, कारण का संकल्पाशिवाय सेवा ही व्यर्थच म्हणावी लागेल. तर तुम्ही संकल्पयुक्त सेवा केली तर अतिशय छान. हा थोडक्यात तुम्हाला संकल्प सांगितला, तुम्ही व्हिडिओ चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर पारायणाची जी सुरुवात असते ती 7 दिवसाची बघा पारायणाची सुरुवात असते आणि त्याच्यामध्ये अध्याय हे 15 असतात. त्यातील 14 अध्याय हे अतिशय महत्त्वाचे आहेच, परंतु 15वा अध्यायसुद्धा तुम्हाला शेवटच्या दिवशी वाचायचा आहे. ज्यावेळी तुम्हाला पारायणाची सुरुवात करायची आहे त्यावेळेला तुम्हाला शुभ्र वस्त्र परिधान करायचं आहे, तुम्हाला आसन बसण्यासाठी घ्यायचं आहे आणि तुम्हाला पारायण सुरू करण्याच्या अगोदर तुमच्या घरात मुख्य म्हणजे शिवपिंड असणं खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक घरातच शिवपिंड असते, पण कुणाच्या घरात शिवपिंड नसेल तर त्यांनी त्या दिवशी शिवपिंड घ्या. शिवपिंडीवरती तुम्हाला पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही दुधाचा सुद्धा अभिषेक करू शकता किंवा पंचामृताचा सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. जे पिंडीचं निमुळतं जे टोक आहे ना ते उत्तर दिशेला असावं अशा पद्धतीनं तुम्हाला ते पिंड ठेवायची आहे. तुमच्याकडे गळती असेल तर तुम्ही ठेवू शकता, त्याने सुद्धा तुम्ही पाण्याचा अभिषेक करू शकता. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला भस्म लावून ते पिंड आहे तशी व्यवस्थित देवघरात ठेवायची आहे. निमुळतं टोक हे पिंडीचं उत्तर दिशेला असावं. मांडणी अशी काही नाही आहे, पण साध्या सोप्या पद्धतीने ही मांडणी आहे, म्हणजे फक्त पिंडीचीच मांडणी आहे आणि तुम्ही सुपारी म्हणून गणपतीची सुद्धा पूजा करू शकता. तर अशा पद्धतीने करायचं आहे आणि तिथून तुम्हाला शिवलीलामृत पारायणाची सुरुवात करायची आहे. नियम अगदी साधे सोपे आहेत.
भस्म पिंडीला 3 बोटांनी लावायचं आहे आपल्याला, ब्रह्मा, विष्णू आणि महेश असे हे 3 बोट आहेत.
आणि हे अध्याय म्हणजे पहिल्या दिवशी तुम्हाला 2 अध्याय वाचायचे आहेत, 1 आणि 2, दुसऱ्या दिवशी 3 आणि 4, तिसऱ्या दिवशी 4 आणि 5 असे तुम्हाला करत शेवटच्या दिवशी म्हणजे 7 दिवस लागतील, 7 दुनी 14 अध्याय आणि नंतर शेवटच्याच दिवशी तुम्हाला 15वा अध्यायसुद्धा वाचायचा आहे.
तर अशा पद्धतीने तुम्हाला लावायचं आहे आणि त्याच्यावरतीच तुम्हाला अक्षदा व्हायच्या आहेत आणि तुम्हाला शिवामूठ अक्षदा व्हायची आहे, पूर्ण मूठ भरून अक्षदा व्हायची आहे तुम्हाला.
अशा पद्धतीने तुम्हाला वाचन पूर्ण करायचं आहे.
आणि त्याला पांढरे फुले किंवा धोतराचं फूल फळ मिळालं तरी तुम्ही वाहू शकता.
महिलांनी शक्यतो काळजी घ्यावी की मासिक धर्म तुमचा मध्ये येणार नाही याची काळजी घ्यावी.
अशा एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मांडणी करून घ्यायची आहे.
आता वेळ कधी वाचायचं, तर महादेवाला प्रदोषकाळची वेळ ही खूप प्रिय आहे, त्यावेळी महादेवाची सेवा केली जाते. तर प्रदोषकाळ म्हणजे काय, तर सूर्यास्ताच्या अगोदरचा 1.5 तास आणि सूर्यास्तानंतरचा 1.5 तास म्हणजे प्रदोषकाळ असं म्हटलं जातं. जर आपण 6:15 किंवा 6:30चा जरी वेळ पकडला म्हणजे धरला तर 4:30 ते 7:30 या ही वेळ जी आहे ना ती प्रदोषकाळ वेळ येते आणि या वेळेमध्ये जर पारायण केलं तर खूप उत्तम आहे. परंतु संध्याकाळी जर पारायण करणं कुणाला शक्य नसेल आणि ती लोकं सकाळीसुद्धा पारायण करू शकतात. अगदी पहाटे तुम्ही लवकर उठून ते पारायण तुम्ही करू शकता. उपवासाचे असे काही नियम आहेत बघा, कारण पारायण करताना उपवास करणं हे महत्त्वाचं आहे. दिवसभरात एकदाच जेवण करायचं आहे आणि संध्याकाळी ते पण जेवण घ्यायचं आहे, ते सात्विक भोजन असावं पहिली गोष्ट. उपवास म्हणजे पूर्ण न पाणी पिता असं काही राहू नका. तुमची तब्येत चांगली आहे, तुमचं शरीर जर तुम्हाला साथ देत नसेल तर तुम्ही कोणतंही पारायण नाही करू शकणार. जर तुमचं शरीर तुम्हाला साथ देत असेल तर तुम्ही 100 पारायणं कराल. तर तुम्ही तुमच्या पहिल्यांदा तब्येतीची काळजी घ्या, तुम्ही उपवासाचं खाऊ शकतात आणि पारायण करू शकता. त्यावेळी तुम्ही फलाहार वगैरे दिवसभरात घेतला तरी चालतो. याच्यामध्ये बघा आता कांदा लसूण वर्ज्य करावा आणि ह्याच्यामध्ये खायचं काय, तर ह्याच्यामध्ये भात खाल्ला तरी चालतो. ज्यांना वर्ज्य करायचं आहे ते करू शकता, पण खाल्ला तरी चालतो. चपाती भाजी अगदी सात्विक जेवण जे असेल तुमचं वरण भात वगैरे ते खायचं आहे. ह्याच्यामध्ये मद्यपान करायचं नाही आहे, परान्न टाळायचं आहे. कुणाच्याही घरात परान्न कसल्याही प्रकारचं परान्न घ्यायचं नाही, अगदी पाणीसुद्धा नाही. मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. श्रावण महिना आहे त्यामुळे सगळ्यांच्याच घरात मांसाहार म्हणजे करत नाहीत, जास्ती लोकांच्या घरात मांसाहार करत नाहीत. तर ब्रह्मचर्याचं पालनसुद्धा अगदी काटेकोरपणे करायचं आहे, कडक ब्रह्मचर्य पाळायचं आहे. हे पारायण जे आहे ना ते स्त्री पुरुष या दोघांनी पण केलं तरी चालतं. फक्त पारायण करताना आपलं आचरण, आपलं वागणं हे सात्विक असावं. ज्याप्रमाणे भोजन सात्विक आहे त्याप्रमाणे आपले विचारसुद्धा सात्विक असावे.
आणि हे पूर्ण पारायण झाल्यानंतर मंदिरामध्ये ज्यावेळी आपलं पूर्ण पारायण होतं ना, त्यावेळी मंदिरामध्ये जाऊन नैवेद्य दाखवायचं आहे. भले तुम्ही भात आणि दही भाताचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता किंवा पूर्ण जेवणाचा सुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आता याच्यामध्ये बघा, जे पुजारी मंदिरामध्ये असतात ना, त्यांना तुम्ही पांढरे वस्त्र किंवा तांदूळ देऊ शकता दान म्हणून. तुम्ही तुमच्या इच्छेने यथाशक्ती दान करा. तांदूळ अगदी तुम्ही 1.25 किलो किंवा पाव किलो तुमच्या इच्छेनं थोडेफार असू दे तरी चालेल, काही हरकत नाही. दान महत्त्वाचं आहे. आणि एक पांढरं वस्त्र त्यांना तुम्हाला दान करायचं आहे. जर पुजारी मंदिरामध्ये तुम्हाला म्हणजे नसतील तर गरजू एखादी व्यक्ती असेल की जिला खरंच गरज आहे, तिचं एक वेळचं जेवण होऊ शकतं, अशा व्यक्तीला सुद्धा तुम्हाला दानधर्म करायचं आहे. अशा प्रकारे हे उद्यापन असतं. किंवा एखादं तुम्ही जोडपं जेवण्यासाठी सुद्धा बोलवू शकता. तुमची इच्छा, ह्या ज्या पद्धतीनं तुम्हाला करायचं आहे त्या पद्धतीनं करू शकता. पण तुमच्याकडून सेवा होणं, ते पारायण होणं, अगदी तळमळतेनं हे महत्त्वाचं आहे. कारण कसं आहे, या दिवशी शारीरिक आणि मानसिकसुद्धा आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचं आहे, शरीराने आणि मनाने सुद्धा. स्त्रियांना मगाशी सांगितलं होतं की पारायणच्या काळामध्ये मासिक धर्म येणार नाही याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. आणि ह्या शिवलीलामृताचे नियम आहेत ना, ते एकदम साधे सोपे असे आहेत. जो कोणी श्रद्धा भक्तिपूर्वक अंतःकरणाने हे जे पारायण आहे शिवलीलामृताचं करतो ना, त्याला शिवकृपेचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. तर त्याला हा अनुभव येतोच. तर सेवा महत्त्वाची आहे. देव हा सेवेचा भुकेलेला आहे म्हणायला लागलं तरी चालेल. सेवा आपण किती मनापासून तन्मयतेने करतो ना, हे महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे शिवलीलामृताचं पारायण करायचं आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे. फक्त काळं वस्त्र धारण करू नका. पांढऱ्या शुभ्र अशा पांढऱ्या वस्त्रामध्ये तुम्हाला परिधान करून मग तुम्हाला वाचन करायचं आहे. 7 दिवसाचं केलं पारायण तरी चालेल. आता ज्यांना बसण्यासाठी नाही जमत आहे, जे खाली नाही बसू शकत, जे वयस्कर लोक आहेत त्यांनी अगदी टेबल खुर्चीवरती सुद्धा बसलं तरी चालेल, पारायण केलं तरी चालेल. आणि तुम्ही गादीवरती वगैरे सुद्धा झोपलात तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. फक्त तुम्हाला पाळायचं काय आहे ते सांगितलेलं आहे. मांसाहार, मद्यपान आणि कडकडीत ब्रह्मचर्य आणि कुणाच्याही घरातलं परान्न काहीही खायचं नाही या गोष्टी. आणि दिवसभर उपवास करून फक्त संध्याकाळी एक वेळचं जेवायचं आहे. ज्यांना उपवास नाही झेपणार त्यांनी फळं घेतली तरी चालतील. मी तरी म्हणेन उपवास नाही केला तरी चालेल. कारण कसं आहे, तुमची तब्येत महत्त्वाची आहे. देवानं सांगितलेलं नाही आहे की उपाशी राहा बाबा आणि माझी सेवा कर म्हणून, असं नाही. तर तुम्हाला पहिल्यांदा तुमची सेवा फक्त तुम्ही मनापासून किती करताय, सात्विक भोजन फक्त घ्या. फळं सकाळपासून घेतली तरी चालतील, काहीसुद्धा हरकत नाही आहे. फक्त तुमच्याकडून सेवा ती घडावी आणि शिवशंभोनी ती तुमच्याकडून करून घ्यावी, एवढीच प्रार्थना आहे.
तर झालेली सेवा स्वामी चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. धन्यवाद.